आई पाहिजे, पत्नी पाहिजे, बहीण पाहिजे, मग मुलगी का नको? मुलगी वाचवा, लेक वाचवा हा समाज प्रबोधनात्मक संदेश रायगड चौक इच्छापूर्ती गणेश मंदिर देखभाल ट्रस्ट समितीनं यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त दिला. पंचवीस वर्षांपासून रायगड चौक नवीन नाशिक या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षीही दहा दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये लहान मुलांसाठी नृत्य स्पर्धा, सिडको ही कामगार वसाहत असल्यानं महिलांना दैनंदिन कामाव्यतिरिक्त मनोरंजनात्मक खेळ म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग लाभला. त्याचबरोबर दहा दिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. यामध्ये माजी नगरसेविका हर्षा वडगुजर, मुरली तात्या भामरे, प्रकाश अमृतकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता उंडे यांच्या हस्ते करण्यात आली. मंडळाचे पदाधिकारी योगेश गांगुर्डे, श्रीकांत शिंदे, अमोल डावकर, निखिल भारते, प्रसाद कासार, संकेत कोठावदे, सुधीर भदाने, सुशांत धोंडगे, अविनाश सूर्यवंशी, राहुल पाटील, आकाश टिक्कल यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
लहान मुलांचे कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणे अ, कार्यक्रमात अ, सहभाग करून लोक त्याबद्दल जास्त आम्हाला प्रोत्साहन देत आहे. ही आमची जी टीम आहे ही गेल्या पंधरा वर्षापासून या गोष्टीला प्रारंभ करते आणि या स दहा दिवसामध्ये प्रत्येक मुलगा आणि प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मंडळातला सभासद हा प्रत्येक गोष्टीला मेहनतीने काम करून आज हा कार्यक्रम राबवतो, जेणेकरून मंडळाचं नाव व्हावं, आमच्या परिसराचं नाव व्हावं आणि सिडकोतील प्रत्येक लोकांच्या गोष्टी ज्या आहे, ज्या काही प्रॉब्लेममध्ये असतात त्यासुद्धा मंडळातले पोरं किंवा बाकीचे हे ट्रस्टच्या वतीने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतात. आणि त्याचप्रकारे कार्यक्रमाचा जो आम्ही यावर्षीचा जो थीम वापरला आहे हा आई पाहिजे, मुलगी पाहिजे, बहीण पाहिजे, मग पत आई पाहिजे, पत्नी पाहिजे, बहीण पाहिजे, मग मुलगी का नको, या जो संदेश आहे हा जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत पोहोचावा आणि तिथून ज्या गोष्टीला आज या जसे बोलण्याचा प्रयत्न करत आहात, जो लेडीजच्या बाबतीत प्रॉब्लेम घडत आहे तो सॉल्व्ह व्हावा.
रायगड चौक इच्छापूर्ती गणेश मंदिर देखभाल समिती ट्रस्ट याच्या वतीने पाच वर्षापासून होम मिनिस्टर आणि डान्स कॉम्पिटिशन लहान गटात मोठ्या गटात घेतली जाते आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. लहान मुलांचा स्टेज डेअरिंग वाढावी, कॉन्फिडन्स वाढावा यासाठी डान्स कॉम्पिटिशन घेतो. कामगार वस्ती असल्यामुळे महिला वर्गांना थोडा विरंगुळा मिळाला संसारातून, त्याच्यासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम गेल्या पाच वर्षापासून आयोजित करत आहोत. त्यासाठी इच्छापूर्ती गणेश मंदिर रायगड चौक देखभाल समिती ट्रस्ट नेहमी सहकार्य करत असते आणि ट्रस्टच्या वतीने सर्वांचं अभिनंदन करतो.
vedh news प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.